किरकोळ वादातून पत्नीचा खून, पतीस अटक. पुण्यात किरकोळ वादातून एक भयंकर घटना घडली आहे. भाड्याने रहायला कोणत्या घरात जायचे या विषयावरून झालेल्या वादात पतीने पत्नीला डोक्यात खोरे घालून ठार मारलं. या हृदयद्रावक घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. पुण्यातील एका रहिवासी भागात राहणाऱ्या पती पत्नीमध्ये घर बदलण्याच्या विषयावरून वाद सुरू झाला. वाद तसा किरकोळच होता, पण तो अचानक इतका विकोपाला गेला की पतीने संतापाच्या भरात डोक्यात खोरे घालून पत्नीचा जीव घेतला. गुराप्पा शंकरप्पा इक्रोटी असं संशयित पतीचं नाव आहे, तर सलमा गुराप्पा इक्रोट्टी असं मृत महिलेचं नाव आहे. गुरप्पा नोकरीच्या निमित्ताने गेल्या काही महिन्यांपासून विटा येथे पत्नी आणि लहान मुलीसोबत वास्तव्यास आहे. विट्यातील खानापूर नाका परिसरातील भाड्याच्या खोलीत ते राहत होते. बुधवारी रात्री विट्यातील हजारेमळा परिसरात भाड्याच्या घरात राहायला जाण्याच्या कारणावरून त्यांच्यात वाद झाला. यातूनच रागाने डोक्यात खोरे घालून वर्मी घाव करून पत्नीचा खून केल्याची घटना समोर आली आहे. याबाबत खुनाचा गुन्हा विटा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलाय. घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पतीला ताब्यात घेण्यात आला असून त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्राथमिक चौकशीतून समजलं की पती पत्नींमध्ये आधीपासूनच काही कौटुंबिक समस्या होत्या, ज्यामुळे वादविवाद होत असत. या भयंकर घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भयाचं वातावरण निर्माण झालंय. शेजाऱ्यांनी सांगितले की पती पत्नींमध्ये नेहमीच छोटे मोठे वाद होत असत, परंतु या वादाचा शेवट असा होईल याची कल्पनाही केली नव्हती.